नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आत्ताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच एकवीस, बावीस आणि तेवीस जून रोजी जबरदस्त पावसाचा जोर वाढत असून काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच एकवीस, बावीस आणि तेवीस जून रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये बघितलं तर पाचगाव हा जो काही परिसर आहे, पाचगाव हिंगणा या ठिकाणी जबरदस्त मुसळधार पाऊस राहील. धामणा, कळमेश्वर, दोरली तसंच या ठिकाणी बोरी, कोकाटे, धोतीवाडा, कोंडाली, काटोल, सावनेर, उमरी सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस. पावसाचा जोर पूर्व भागाकडे जास्त राहील. परशिवनी, वाघोली, कामपट्टी तसेच पाचगाव हा जो काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. नागपूरपेक्षाही जोर जास्त आहे भंडारा जिल्ह्याकडे. भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बारशा, सोली, कंधारी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पाऊस पुढील तीन दिवसामध्ये. तर अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतो. उमरेड, खैरगाव, बिहोपूर, पवनी, गोतंगा, वाडियल या काही परिसरामध्ये. एकंदरीत बघितलं तर नागपूर जिल्ह्यापेक्षाही जोर जास्त आहे भंडारा जिल्ह्याकडे. आणि गोंदियामध्ये बघितलं पुढील तीन दिवसामध्ये तर गोंदिया, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा, चांगझरी, तिरोरा जोरदार पावसासोबत तुरळक ठिकाणी अतिवृष्टी शक्यता आहे. लांजी, साकोली, देवरी जोरदार पाऊस राहील. जबरदस्त जोर वाढत आहे गडचिरोलीकडे. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी मुसळधार पावसाची शक्यता आहे. अतिवृष्टी सदृश्य पाऊस राहील. शिंदेवाही, गडचिरोली, मूल चामोर्शी तसेच मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड जबरदस्त जोर या ठिकाणी पुढील तीन दिवसामध्ये एकवीस, बावीस आणि तेवीस जून रोजी वाढत आहे. चंद्रपूरकडे बघितलं पुढील तीन दिवसामध्ये तर राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, गोगस रोड, भातडी, भद्रावती, वणी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र जबरदस्त जोरदार पाऊस राहील. मोहर्ली, कुटवाडा हा जो सर्व काही परिसर आहे, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिके, चिमूर सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, यवतमाळकडे बघितलं तर पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, गोमत्री तसंच पतन पतनबोरी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट, जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये. तर रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ जोरदार पाऊस राहील. वर्धा जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर वर्धा जिल्ह्याच्या दक्षिणेला जोर जास्त राहील. वर्धा, सेलू, तुळजापूर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. तसंच समुद्रपूर, बारबडी, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच मित्रांनो या ठिकाणी बघितलं असता अमरावतीकडे तर अमरावतीमध्ये मध्यम स्वरूपाचा राहील. वर्धा जिल्ह्याच्या उत्तरेला देखील मध्यम सरींची शक्यता आहे. लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजाकडे आणि अमरावतीमध्ये अमरावती, बादनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे मध्यम सरींची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये. नांदगाव, मोझरी तसेच चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा, धडी, असेगाव, अचलपूर, चिखलदरा सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. आणि अकोलामध्ये पुढील तीन दिवसात बघितलं तर अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. पावसाचा जोर विदर्भामध्ये पूर्व भागाकडे जा-, जास्त बघायला मिळू शकतोय.
पातूरकडे देखील मध्यम स्वरूपाचा राहील. आणि मित्रांनो वाशिमपेक्षा या ठिकाणी सॉरी अकोलापेक्षा जोर जास्त आहे वाशिम जिल्ह्यामध्ये. मरसूळ मालेगाव मध्यम स्वरूपाचा, मंगळूरपीर कारंजा खेरडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. जबरदस्त जोर बघायला मिळू शकतो रिठाड रिसोड या परिसरामध्ये. तसंच बुलढाणाकडे देखील दक्षिण भागाकडे काही ठिकाणी जोरदार पाऊस, मेहकर लोणार देऊळगाव राजा जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. मोहरा चिखली बुलढाणा मोताळा खामगाव मलकापूर जळगाव जामोद सर्वत्र जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आणि खानदेशामध्ये जळगाव भुसावळ तसंच मुक्ताईनगर हा जो सर्व काही परिसर आहे मध्यम सरींची शक्यता भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. चोपडा अमळनेर परोळा तसंच पाचोरा भडगाव पाहूर जामनेर बोदवड धरणगाव सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. धुळे जिल्ह्यामध्ये धुळे या ठिकाणी जोर जास्त आहे. साक्री तालुक्याकडे हलक्या सरी तसेच चिमठाणे दोंडाईचा शिरपूर संदेकडे हलक्या मध्यम सरी. नंदुरबारकडे जोर थोडा कमी आहे. नंदुरबार शहादा तळोदा अक्कलकुवा करणी नवापूर विसरवाडी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. नवापूर विसरवाडीकडे जोर कमी स्वरूपातच बघायला मिळू शकतो पुढील तीन दिवसामध्ये. आणि मित्रांनो नाशिककडे जर बघितलं तर सापुतारा वणीकडे हलक्या मध्यम सरी तसेच या ठिकाणी सटाणा देवळा चांदवड दोधांबे वणी कळवण सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. मालेगावकडे मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. मनमाड येवला मध्यम ते भाग बदलत तुरळक ठिकाणी जोरदार देखील होऊ शकतोय. निफाड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोर थोडा कमीच आहे पुढील तीन दिवस. तर जोपूल ओझर निफाड लासलगाव पाटोदा कुसमाडी येवला तसंच देवगाव मंजूर निमगाव सिन्नर माळसाखरे नागपूर सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत बघायला मिळू शकतोय. मुसळधार पावसाची शक्यता कमी आहे तर जोर जास्त आहे सिन्नरच्या दक्षिणेला. तर त्र्यंबक इगतपुरी या ठिकाणी जोर जास्त बघायला मिळू शकतोय. सिन्नरमध्ये या ठिकाणी डुबरे पण तसंच हा जो काही परिसर आहे डुबरे तिरडे पांढुर्ली नांदूर शंगोटे वावी या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो अहिल्यादेवीनगरकडे कोपरगावकडे मध्यम सरींची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये असून श्रीरामपूर संगमनेरकडे जोर वाढलेला आहे. राहुरी गोडेगाव बगूर पाथर्डी मध्यम स्वरूपाचा अहिल्यादेवीनगर तसंच राळेगाव काडा जामखेड सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. राळेगावकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो. आणि पुणे जिल्ह्याकडे बघितलं असता जुन्नर मंचर चाकणकडे जोरदार पाऊस. पुणे या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. पुणे पुनावळे आळंदी सुसगाव दायरी लोणी काळभोर वाघोली या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. सासवड लोणंद फलटण बारामती हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. साताराकडे बघितलं तर मेदा वसोटपोट सौराट अर शिशिंगा वडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कोरेगाव रहिमतपूर अंदा वडूज कठाव निधाल दहिवडी मोल अद्राकी नांदल फलटण बारामती सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये एकवीस बावीस आणि तेवीस जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो सोलापूरकडे पुढील तीन दिवसात बघितलं तर करमाळाकडे मध्यम स्वरूपाचा राहील. इंदापूर अकलूज पिलीव मध्यम स्वरूपाचाच. पंढरपूर माहोळ चलगाव सोलापूर अक्कलकोट तसंच परांडा कुर्डुवाडी सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि सांगलीमध्ये बघितलं तर सांगली कुची नागज सांगोले तसंच विटा मायणी सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. पश्चिमेला सॉरी या ठिकाणी पश्चिम भागाकडे जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो. पश्चिम भागाकडे जोर वाढत आहे. कोल्हापूरकडे सांगलीपेक्षाही जोर जास्त राहील. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर मध्यम स्वरूपाचा. कोकरूड, मलकापूरकडे जोरदार पाऊस. परोळा, संगरूळ या ठिकाणी देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच एकवीस, बावीस आणि तेवीस जून रोजी. तर मित्रांनो मराठवाडा सॉरी किनारपट्टीला जर बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पाऊस शक्यता आहे. राजापूरकडे देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. राजापूर, रायपतन, लांजा, पुरंगड, वाडापेठ, विजयदुर्ग, खारेपतन, गगनबावडा जोरदार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीमध्ये पुढील तीन दिवसात बघितलं तर रत्नागिरी, हेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर मध्यम स्वरूपाचा. माखजन, कोयना, पाटण मध्यम सरीन शक्यता आहे. जोरदार पाऊस राहील. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगडकडे तसंच दिवे गोरेगाव, दिवेआगर, रोहालावासा मध्यम सरीन शक्यता जास्त भागामध्ये आहे. रायगड जिल्ह्यामध्ये अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट सर आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो. अलिबागकडे जोर जास्त आहे पुढील तीन दिवसात. नेरळ, नवी मुंबईकडे मध्यम स्वरूपाचा, मुंबईकडे जोरदार पाऊस शक्यता आहे पुढील तीन दिवसामध्ये. ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये एकवीस, बावीस आणि तेवीस जून रोजी बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे आणि धरण क्षेत्राकडे बघितलं तर पैठण, दाखेपाल, दहीगावणे, भक्तापूर मध्यम स्वरूपाचा, गंगापूर, वैजापूरकडे देखील मध्यम सरी शक्यता आहे. तसेच या ठिकाणी सेंद्रा, मिरसी, पिपरी, काचोड, पाचोड मध्यम सरी, निंबेजळगाव, बिटकीन तसंच गंगापूर, वैजापूर मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. दौलताबाद, एलोर, गुफा, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव सर्वत्र मध्यम सरी शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. फुलंब्री, रामगाव, पिशोर मध्यम स्वरूपाचा आणि जालना जिल्ह्याकडे जर बघितलं तर जालनाकडे देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते. तर मित्रांनो जालना जिल्ह्याच्या या ठिकाणी बघितलं असता जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर तसंच तानवाडी, रामसगाव, शोतावळ हा जो सर्व काही परिसर आहे, वडी गोदरी सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढे तीन दिवसामध्ये म्हणजेच एकवीस, बावीस आणि तेवीस जून रोजी बघायला मिळू शकतोय. तसंच या ठिकाणी बघितलं असं वडी गोदरी, रामसगाव, शोता या ठिकाणी मध्यम सरी राहतील. बीड जिल्ह्याकडे बघितलं तर बीड, गेवराई जोरदार पाऊस, वडवणी, तळेगाव, शिरसाळ, येळंब, चौसाळा, धारूर, केज हा जो सर्व काही परिसर आहे, अंबेजोगाई सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच एकवीस, बावीस आणि तेवीस जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेडभूम मध्यम स्वरूपाचा पाऊस शक्यता आहे. येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस आणि लातूरकडे लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम स्वरूपाचा, बोडखा तसंच रेणापूर मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते पुढील तीन दिवसामध्ये. तर मित्रांनो या ठिकाणी परभणीकडे अहमदपूर, बर्दापूर मध्यम स्वरूपाचा, परळी, गंगाखेड मध्यम सरी. परभणीकडे जर बघितलं तर पुढील तीन दिवसामध्ये झरी, बोरी, जिंतूर या ठिकाणी जोरदार पाऊस, सेलू पाथरीकडे मध्यम सरींची शक्यता आहे. सोनपेठ, शिरसाळ, परळी, अंबेजोगाई, घाटनांदोरा, बर्दापूर मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. पाऊस परभणीपेक्षाही जोर जास्त आहे नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये.
तर पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा जोरदार पाऊस. भोकर, पेटुंबरी, हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा हा जो काही सर्व परिसर आहे, उमरखेड, देगलूर, रुद्रूर, निजामाबाद सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये असून हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा, किनवट, चौदा मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये आहे. आणि हिंगोलीमध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता असून बाकी भागाकडे बघितलं हिंगोलीमध्ये तर या ठिकाणी आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये विजांचा कडकडाट राहील. मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये एकवीस, बावीस आणि तेवीस रोजी हिंगोलीमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.